राम राम मित्रांनो, याचे गाजरं काढून चांगले मोठाले झालेत गाजरं, कुदळीनं खंदायचे, असे खुडायला लागले तर. बघ, केवढाला झालेत गाजरं. असे खुडायले होते. वलसर रान आहे. जरा शेतामध्ये आलता तुरीचं गुळी न्यायला, भेंड ती तोडली, म्हणलं गाजरं पण घेऊन जावं. खणले की निघायला लागले. बघा, चूहा खोदा पहाड निकला चूहा. खडूचं गाजर निघाले, पाला केवढा आहे त्याला. काढले गाजरं, भेंड ते तोडले तर थोडा पालक घ्यायचा, पालक घेऊन जायचे घरी. काढले कुदळीनं. चला तर आता थोडा पालक काढतो, निबर झाला जनावरांना घेऊन जायचा, कावळा आहे ते भाजीला घ्यायचा. घ्यायचा पालक, इळ्यानं कापून घ्यायचा. मस्त आलाय पालक पण, मध्ये भेंड गवारी लावलेली, ते निबर पण झाली पुन्हा, भाजी पण होत नाही. कवळ्याची भाजी करायची. निबर निबर झालं की जनावरांना द्यायचं टाकून, गाई देते. दुसरं हिरवं पण काय नाही जनावरांना. काय मुळ्याच्या शेंगा आहेत, दोन तीन झाड आहेत. बघा, कापायला लागल्या पालक लगेच. हे कापला म्हणजे दुसरा कवळा फुटतोय. घेतो पालक कापून. झाला, थोडा राहिला पालक, थोडा कापून जायचे घरी. एका टायमाचे वासराचे वैरण भागली म्हणजे रानाची ती. काही भाजीला ठेवायचं, काही वासराला द्यायचं टाकून. बुडकं पण लई मोठाले राहिले होते.
म्हणजे भूक लागली, भूक लागली म्हणाले मांजर. लक्षात नाही चपाती आणायची. तुरीचं गुळी आणाय गेलता, त्याच्या मांजराला चपाती घेऊन यायची. म्हणजे भूक लागली बघा, भूक लागली म्हणाले. हे चपाती घेऊन दोन तीन लिंब घ्यायचे, मोठे मोठे झालेले दोन तीन लिंब घ्यायचे. लिंबूने झाड आहे ती. इथं माळवं लावलंय, कांदे, भेंडर, गवारी, पुन्हा गाजरं, इकडून लसूण ती लावलाय. लसूण, वांगे आहेत, करडी आहे, मिरच्या, पुन्हा गहू पेरला आहे. घ्यायचे दोन तीन लिंब, मोठे मोठे झाले. आताची फुलं इथं बारका लिंबातले मोठे नाही तर. एवढा कापला पालक, तेवढं एक गटोडं झालं म्हणायचं, टाकायचं वासराला नेऊन. आता हे आता दुसरं कवळं फुटतंय. वरील मोठाली काड्या राहिल्या होत्या म्हणून इळ्यानं कापून घेतला समजा. भेंडरं पण मस्त आलेत. भेंडरं, दोडके समजा माळवं लावलेलं आहे थोडं थोडं, खाण्यापुरतं आपलं भागत आहे. बांधाचं गटोडं न्यायचं, टेलरमध्ये नेऊन टाकायचं. तुरीचं गुळी आणलं टेलरमध्ये भरून, एक टेलर निघाला तुरीचं गुळी. न्यायचं पालकाचं गटोडं नेऊन टाकायचं. थोडं तुरीचं गुळी आहे शेडमध्ये भरलेलं आणि टेलरमध्ये नेऊन.